आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
आमदार जोल्लेंचा उद्घाटने करून श्रेय लाटण्याचा प्रयत्न. गाडीवड्डर जुन्या सभागृहाने मंजूर केलेल्या कामांची उद्घाटने. नगरपालिकेचे नवे सभागृह अस्तित्वातच आले नसताना जुन्या सभागृहाने मंजूर केलेल्या कामाची उद्घाटने करून आमदार जोल्ले श्रेय लाटण्याचा प्रयत्न करत असल्याची टीका माजी नगराध्यक्ष व विद्यमान नगरसेवक विलास गाडीवड्डर यांनी केले. याबाबत माहिती देताना ते म्हणाले, दोन हजार अठराच्या निवडणुका पार पडल्यानंतर नगराध्यक्ष पदाच्या निवडीवेळी गोंधळ झाला, त्यामुळे नगरपालिकेचे नूतन सभागृह अद्याप अस्तित्वातच आले नाही. सध्या सुरू असलेली ही कामे आपण नगराध्यक्ष असताना तत्कालीन पालकमंत्री रमेश जारकीहोळी यांच्याकडे पाठपुरावा करून नगरोद्यानच्या तिसऱ्या टप्प्यासाठी पंचवीस कोटीचा निधी मंजूर करून आणला होता. त्यातून शहरातील रस्ते, गटारी तसेच उद्यानाची कामे करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. मात्र आमदार जोल्ले या सध्या या कामाचीच उद्घाटने करून श्रेय लाटण्याचा प्रयत्न करत आहेत. श्रेय लाटण्याचा कोणताच नैतिक अधिकार आमदार जोल्ले यांना नाही, असे त्यांनी ठामपणे सांगितले. यावेळी शेर बडेघेर, डॉक्टर जसराज गिरी, बाळासाहेब देसाई सरकार, संजय पावले, दिलीप पठाडे, दत्ता नाईक यांच्यासह नगरसेवक आणि नागरिक उपस्थित होते. दरम्यान जमादार प्लॉटच्या रस्ते कामाच्या उद्घाटनावेळी काँग्रेस व भाजपाचे नगरसेवक आणि कार्यकर्ते आमने सामने आले होते. यावेळी त्यांच्यात श्रेयवाद झाला. काही काळ गोंधळ सदृश आणि तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. या घटनेची दिवसभर चर्चा निपाणीत सुरू होती.
निपाणी नगरपालिकेच्या या संपूर्ण एक ते एकतीस वार्डामध्ये नगरोत्थान दोन हजार सतरा अठरा सालाचे एकवीस कोटी पंचवीस लाखाचे निधी हे जिल्ह्याचे तत्कालीन पालकमंत्री रमेश अण्णा जारकीहोळी आणि मी नगराध्यक्ष असताना व आमचे सर्व सहकारी नगरसेवक त्यावेळचे या सर्वांनी मिळून निपाणी नगरीतले ते संपूर्ण आराखडा तयार करून आम्ही कामं मंजूर केलेलं आहे. मी अनेक वेळा स्टेटमेंटमधून सांगितलेलं आहे, जगाची नसना मनाची तर लाज असली पाहिजे ह्या आमदारांना, कारण आपण न केलेल्या कामाचं उद्घाटन करायचं षडयंत्र आपल्या बागलबिल्ली या बगल बच्चांना संकट घेऊन, संकट भाडोत्री गुंड घेऊन या उद्घाटन करण्यास फिरत आहेत. वास्तविक गेल्या पाच वर्षामध्ये यांनी काही केलं नाही निपाणीसाठी आणि आज आम्ही मी नगराध्यक्ष असताना हे सगळे कामं मंजूर केलेले आहेत आणि प्रत्यक्षात आज कामाला सुरुवात होत आहे.
याची जाणीव संपूर्ण निपाणी शहराला आहे, कारण अजून सभागृह अस्तित्वात नाही आहे आणि ही कामं सगळी नगरोत्थान योजनेअंतर्गत चालू आहेत. वास्तविक एका ठिकाणी उद्घाटन केल्यानंतर पुन्हा उद्घाटन करायची आम्हाला कधीही सवय नाही आहे आणि सटवाई रोडला त्या स्वतः त्या ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे आणि नगरोत्थानच्या कामाला सुरुवात म्हणून त्या दिवशी म्हटलेलं आहे. पण तेही त्यांना नैतिक अधिकार त्या ठिकाणी आपण मंजूर न केलेल्या कामाचं उद्घाटन करायचा नैतिक अधिकार नव्हता. पण सभागृह आणि नगरसेवक आम्ही अजून सभागृह अस्तित्वात न आल्यानं त्याचा गैरफायदा घेऊन आपणच काम केल्याचं निपाणीकरांना दाखवण्याचा प्रयत्न त्यांनी करत आहेत. पण वेळोवेळी आम्ही सर्व नगरसेवकांनी हे खोटं नाटक चालू आहे ते नाटक हाणून पाडायचा प्रयत्न आम्ही केलेला. आता या ठिकाणी सर्व नागरिकांनी बघितलं की अकरा वाजता या ठिकाणी उद्घाटनला येतो म्हणून सांगितलं, आम्ही कुठली तक्रार केली नाही. पण अकराचा बारा वाजला अजून आलेलं नाही म्हटल्यानंतर सर्व स्थानिक नगरसेवक शोरू बडेकर असतील, बाळासाहेब सरकार असतील, मी असेल, या ठिकाणचे नगरसेवक कोण आहेत आणि कुठली एरिया कुठे येते हे देखील त्यांना माहित नाही. हे माहिती नसताना शोरू बडेकर एकटेच या वॉर्डातले नगरसेवक म्हणून त्यांना तेवढंच माहिती आहे. पण त्यांना संजय पावले, विलास गाडीवड्डर आणि बाळासाहेब सरकार पण या नगरसेवक येतात हे त्यांना माहित नाही. माहिती अपुरी असताना कुणाच्या तर सांगण्यावरनं हे उद्घाटन करायचं काम करतात. खरोखर मला बोलून कंटाळा आला, बोलण्यास लाज वाटालेली मला, पण त्यांना उद्घाटन करण्यास लाज वाटना झाली. अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आज निपाणीमध्ये अनेक ठिकाणी मूलभूत समस्या समोर येत आहेत. मग काही ठिकाणी पाणी प्रश्न आहे. वाट दिवसाचं औचित्य साधून निपाणीमध्ये चोवीस तास पाणी योजना चालू केल्याचं कांगावा त्यांनी केला, पण वाढदिवस होऊन दीड महिना झाला तरी अजून निपाणीकरांना चोवीस तास नसू देत, दोन दिवस आड पण बरोबर व्यवस्थित पाणी पुरवठा होईना झालाय. बहुमताचं जोरावर आमचंच बहुमत आहे असं सांगणाऱ्यांनी त्या ठिकाणी नगरपालिकेत मी त्यांना आवाहन केलंय की तुम्ही सभागृहामध्ये आम्ही निवडून तर राहिलेलो आहोत, सभागृह अस्तित्वात नसेल पण तुमच्या अध्यक्षतेखाली त्या ठिकाणी सभागृहात बैठक बोलावी आणि बैठकीत समोर आमने सामने चर्चेला यावं. या ठिकाणी देखील येऊन त्यांच्या जे भाडोत्र गुंड होते तेच त्या ठिकाणी दंगा करत होते. बाईंच्या तोंडातून एक चकार शब्द बी आला नाही, कारण सांगू शकत नाही मी मंजूर केलोय म्हणून, कारण समोर मी आहे तिथं, माझ्या समोर सांगण्याचा धाडस नाही हे मी केलोय म्हणून. पेपर पत्रकबाजी मध्ये त्यांनी तिथं जाऊन हे आमच्या प्रयत्नातून केलं. सतरा वर्ष झाले सटवाई रोडला कोणी बघितलेलं नव्हतं म्हणून. त्या ठिकाणी गेल्या काउन्सिलमध्ये नम्रता कमते नगराध्यक्ष होते, सरकार उपनगराध्यक्ष होते, नंतरच्या काळामध्ये मी नगराध्यक्ष झालो, त्या काळामध्ये ते मंजूर केलेलं काम आहे. आणि गेल्या पाच वर्षामध्ये तुम्ही आमदार होता, आमदार असताना तुम्ही पाच वर्ष तुम्हाला ते काम करता आलं नाही. आम्ही मंजूर करून ठेवल्यानंतर सभागृहाच्या बाहेर असताना ते कामाचं उद्घाटन करून आपण केल्याचं सांगताय. वास्तविक तुम्हाला खरोखर की तुमच्या बुद्धीची कीव करावी अशी वाटते. आणि एवढं बोलल्यानंतर जाऊन कोणी उद्घाटन करणार नाहीत, कारण एवढे लाचार उद्घाटनासाठी कोणी नाहीत. गेल्या अनेक वर्षापासून मी आमदार बघितलेले आहेत. गेल्या पंचवीस वर्षात माननीय माजी आमदार सुभाष जोशी सर दहा वर्ष आमदार होते, काकासाहेब पाटील पंधरा वर्ष आमदार होते. पण ह्या लोकांनी असलं काही निपाणीमध्ये कृत्य केलेलं नाही. जाऊन उद्घाटन करायचं, आपण न केलेलं काम करायचं. यांनी शौचालय बांधलं तरी त्या शौचालयाचं उद्घाटन करण्याची मनस्थिती यांची आहे. त्यामुळं अशा लोकांच्याकडे कोणी निपाणीकरांनी लक्ष देऊ नये. हे दिसाबोल करतात, आपण केलेल्याचं सांगतात, पण यांनी नाही केलेलं आहे. गेल्या काउन्सिलमध्ये मी नगराध्यक्ष असताना त्या ठिकाणी हे सगळे कामं मंजूर केलेले आहेत आणि निपाणी शहरामध्ये जवळजवळ पंचवीस कोटी रुपयाचं काम त्या ठिकाणी चालू आहे. मग निपाणीतील सर्व रस्ते, गटरी, त्यानंतर सांगतो तुम्हाला शिवाजी उद्यान, लोकमान्य टिळक उद्यान, संभाजी उद्यान, गायत्री नगर उद्यान, हे चार उद्यानाचं काम निपाणीमध्ये चालू आहे. त्याचबरोबर इकडे गुंड स्मशानभूमीचं काम चालू आहे, कब्रस्तान स्मशानभूमीचं काम या ठिकाणी भीमनगरचं काम आता सुरुवात करायचं आहे. चिरागली स्मशानचं कब्रस्तानचं त्या ठिकाणी शेडचं काम पूर्ण झालेलं आहे. साखरवडी स्मशानचं काम बसवंतनगरला त्या ठिकाणी काम सुरू आहे. त्याचबरोबर आमचं ख्रिश्चन समाजाचं कब्रस्तानचं काम सुरू होणार आहे. त्याचबरोबर आजच्याच पेपरला तुम्ही बघायला आहे की कमलाबाई मोहिते, नाथपै आणि जिजाऊ मातेंचं यांचं स्मारकाचं काम, हे सगळं कामं मंजूर केलेले आहेत. एकही काम आता मंजूर करता येत नाही. अजून यांना एक वर्ष लागणार आहे नवीन काम घ्यायला, तोपर्यंत अजून एक वर्षभर जुनी मंजूर केलेलीच कामं सुरू असणार आहेत. आणि आम्ही तेवढे त्यावेळेला चाणाक्ष नीतीने सगळा फंड हे संपूर्ण निपाणीभर खर्च करण्याचं त्यावेळेला मी नगराध्यक्ष असताना हे केलेलं आहे. आणि आता सभागृहाचं अस्तित्वात नसल्या कारणानं त्यांना माहिती आहे की ग्रामीण भागामध्ये जसं आपलं खेळ चालवलेलं आहे, म्हणजे ग्रामपंचायतीच्या सदस्याला कधी उद्घाटन करू दिले नाहीत किंवा ग्रामपंचायतीच्या अध्यक्षाला कधी उद्घाटन करू देण्यात किंवा तालुका पंचायतच्या सदस्याला कधी उद्घाटन करायला दिलेलं नाहीत किंवा जिल्हा पंचायतच्या सदस्याला कधी उद्घाटन दिलं नाहीत. आम्ही बोललेल्याचा प्रभाव झालाय आणि जरा जीवाला मनाला लागलंय त्यांच्या, म्हणून एक दोन उद्घाटन सिद्धू नराटेने या ठिकाणी केलेलंच एक दोन वेळा मी पेपरला वाचलो. बहुतेक त्याला पण काहीतरी कारण असेल, त्यांनी बहुतेक विदेश दौऱ्यावर असतील किंवा ते आमदार कुठे पळून गेलेत की त्या ठिकाणी यांनी होत्या, यांना हजर राहता आलं नाही, म्हणून सिद्धू नराटेंना तेवढं का असणार चान्स मिळालेला आहे. त्यामुळं मी आज सक्षमपणे आणि ठामपणे सांगू इच्छितो, हे सगळे कामं आम्ही मंजूर केलेले आहेत आणि आम्ही मंजूर केलेलंच काम चालू आहे. त्यामुळं आमदारांनी आपले खेळ बंद करावं, जे काही नाटक चालवलं आहे तेही बंद करावं, एवढं मी पत्रकारांच्या माध्यमातून त्या ठिकाणी आज सांगू इच्छितो.
त्यांनी चालू कामं बंद पाडलेत आंबेडकर नगरची.
आणि जे कामं आंबेडकर नगरला त्या ठिकाणी काम चालू केलेलं होतं, आम्ही नगरपालिकेच्या दारामध्ये ज्यावेळेला सत्याग्रह केलं ते काम त्यांनी बंद केले आणि आपल्याच मर्जीतल्या कॉन्ट्रॅक्टरला काम मिळवून देण्याचं काम केलं आणि त्याच्या माध्यमातून आज हे खेळ सुरू केलेले आहेत आणि ते देखील आम्ही सभागृह सुरू होऊन देत, त्याला सडेतोड उत्तर आम्ही सभागृहातच आम्ही त्यांना देऊ, एवढ्या या ठिकाणी मी सांगतो.
MAHANKARYA NEWSसाठी निपाणीहून गौतम जाधव.